नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सद्यःस्थितीत अंबिया बहराची फळे ही विकसनशील अवस्थेत तर मृग बहराची फळे वाटाण्याच्या आकाराची आहेत. ही फळे झाडावर टिकून राहून योग्य प्रकारे वाढल्यास त्यांचं अंतिम उत्पादनामध्ये रूपांतर होतं. त्यासाठी पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीत केलेली लागवड, झाडातील संजीवकांचा फळाच्या शेवटच्या टोकापर्यंत होणारा पुरवठा, कर्बनत्र यांचे संतुलन, संतुलित पोषण यासारख्या उपाययोजनांवर भर देण्याची आवश्यकता असते. मात्र या पावसाळ्यामध्ये सातत्याने पडत असलेला पाऊस, पाणी साचून संपृक्त झालेली जमीन यामुळे पिकांच्या मुळांना अन्नद्रव्य उचलण्यात अडचणी येत असून फळांचे अपुरे पोषण होत आहे. पावसामध्ये उघडीपीनंतर अचानक वाढलेलं तापमान, पालवीच्या तुलनेमध्ये झाडावर ठेवलेली फळांची अधिक संख्या यामुळे अंबिया बहरातील फळपिकांवर विपरीत परिणाम होतो. अशा संत्री बागांमध्ये fandi mar आणि बुरशीजन्य देठ सुकी फळगळ दिसून येते. आता फांदीमरची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. या रोगामुळे प्रथम शेंड्याकडील फांद्यांवरील पाने पिवळी पडतात, दुरूनच ती निदर्शनास येतात. कवळ्या फांदीवरील पानं सुकणं व ती वाळणं ही या रोगाची सुरुवातीची लक्षणं आहेत. अशी पिवळी पानं गळून फांद्या तपकिरी रंगामध्ये परावर्तित होतात. तपकिरी फांद्या कालांतराने पांढऱ्या भुरकट रंगाच्या होऊन त्यावर बुरशीची बीज फळांची निर्मिती होते. झाडांच्या मृत फांदीवर तयार झालेली बीजफळे पावसाच्या थेंबाद्वारे फळांवर पसरतात किंवा वेगाच्या हवेद्वारेही या बीजफळांचा अन्यत्र प्रसार होतो. कमकुवत आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेली झाडे या रोगास लवकर बळी पडतात. काही भागात संपूर्ण फांदी तपकिरी रंगाची म्हणजेच जळाल्यासारखी होऊन त्यावर पाने लटकलेली आहेत असंही लक्षण दिसतं. आता आपण बुरशीजन्य देठ सुकी फळगळ याची लक्षणं पाहूयात. संत्रा फळ झाडांमध्ये बुरशीजन्य फळगळ प्रामुख्याने कोलेट्रोट्रिकम ग्लोईओस्पोरिऑइड्स, बोट्रिओडिप्लोडिया, थिओब्रोमी व अल्टरनेटरिया या बुरशीमुळे होते. या बुरशींचा प्रादुर्भाव फळांच्या देठास किंवा फळांची साल व देठ यांच्या जोडावर होते. त्यामुळे तिथे काळपट तपकिरी डाग पडल्याचं दिसतं. तो भाग काही काळातच कुजतो, फळांची गळ होते. झाडांवर जुन्या वाळलेल्या फांद्या अधिक असतील तर बुरशींची बीज फळे मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करतात. परिणामी नुकसानकारक फळगळ आढळून येते. बरेचदा उशिरा झालेल्या संसर्गामुळे रोगग्रस्त फळे संकुचित होतात, काळे पडतात, वजनाने हलके होऊन कडक होतात. अशी फळे दीर्घकाळापर्यंत देठांना लटकत राहतात. आता या रोगांच्या व्यवस्थापनासाठी काय उपाययोजना कराव्यात ते पाहूयात. या रोगाच्या व्यवस्थापनासाठी झाडांचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी संतुलित खत व्यवस्थापन, ओलीत व्यवस्थापनाबरोबर वेळीच बुरशीनाशकांची फवारणी आवश्यक आहे. पावसाळ्याच्या आरंभीच झाडावरची सल काढणं गरजेचं असतं. या काढलेल्या सल किंवा वाळलेल्या फांद्या त्वरित जाळून नष्ट कराव्यात. त्यामुळे त्यावरील सुप्तावस्थेत असलेले रोगकारक घटक वाढण्याची शक्यता कमी होते. छाटणी केल्यावर झाडांवर कॉपर ऑक्सिक्लोराईड 3 ग्रॅम किंवा कार्बेन्डाझिम 1 ग्रॅम किंवा थायोफेनेट मिथाईल 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी यापैकी एका बुरशीनाशकाची फवारणी पंधरवड्यातून एकदा करावी. त्यामुळे ही समस्या नियंत्रणात ठेवणं शक्य होतं. सद्यस्थितीत ज्या बागांमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय अशा ठिकाणी रोगग्रस्त फांद्या छाटून घ्याव्यात. ही छाटणी करताना रोगग्रस्त भागासोबत किंचित हिरवाही कट करून संपूर्ण निरोगी फांद्या शिल्लक राहील याची काळजी घ्यावी. फांद्यांची छाटणी करण्याच्या प्रक्रियेत वापरली जाणारी कात्री किंवा स्केटरचे निर्जंतुकीकरण करावं.
प्रत्येक रोगग्रस्त फांदी कापल्यानंतर अवजारे सोडियम हायपोक्लोराईडच्या 2% द्रावणाने निर्जंतुक करावे. खाली गळून पडलेल्या फळांची विल्हेवाट लावावी. ती शेतात तशीच राहू देऊ नये, अन्यथा या रोगाची तीव्रता वाढण्यास मदत होते. बागेतील वफे स्वच्छ ठेवावेत. बुरशीजन्य फळगळासाठी नियंत्रित ठेवण्यासाठी फवारणी कशी केली पाहिजे ते पाहूयात. बोर्डो मिश्रण 0.6% किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 50 WP 3 gram किंवा ॲझॉक्सिस्ट्रोबिन अधिक डायफेनोकोन्झोल संयुक्त बुरशीनाशक 1 मिली किंवा कॉपर सल्फेट अधिक मँकोझेम संयुक्त बुरशीनाशक 0.2 ग्रॅम. संबंधित बुरशीनाशके लेबल क्लेम शिफारसीत किंवा ॲग्रोस्को मान्यता प्राप्त आहेत. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.